एका धनगर मेंढपाळाने पालावर कसा केला साजरा अनोखा गुढीपाडवा, पाहुयात S B N मराठीचा स्पेशल रिपोर्ट. हे प्रोफाईल आहे एका अल्पशिक्षित आनंद कोकरे मेंढपाळ तरुणाचं. पुरंदर तालुक्यातील दिवे गावचा आनंद कोकरे हा वर्षभर मेंढपाळ म्हणून राज्यभर फिरत असतो. त्याचे शिक्षण फक्त तिसरीपर्यंतच झाले आहे. तो कुठं राहतो त्यालाही माहिती नाही. मात्र मोबाईलच्या माध्यमातून तो फेसबुकसारख्या सोशल मीडियावर नेहमी अपडेट असतो. अहो एवढंच काय, तर तो सामान्य माणसाला भेडसावणाऱ्या समस्यांवर असं काय लिहितो की भले भले वाचक त्याच्या लेखनाला प्रतिसाद देत असतात. मेंढपाळ असलो तरी आपण इतरांसारखाच सर्व सण आपल्या पालावर साजरे करत असतो आणि हे एकदा शहराकडच्या लोकांनाही कळावं म्हणून त्याची बातमी आली पाहिजे असं त्याला वाटलं. संपर्क साधला, म्हणूनच देखील त्याच्या इच्छेला न्याय देत आज आनंद कोकरेच्याच मोबाईल कॅमेऱ्यातून ही धनगर समाजाच्या पालावरचा गुढीपाडवा कसा असतो ते पाहुयात.
वर्षभर भटकंतीनिमित्त, मेंढपाळ व्यवसायानिमित्त पूर्ण महाराष्ट्रभर कोकणापासून तर पूर्वेकडे मराठवाडा विदर्भापर्यंत फिरतो. म- आणि फ- भटकत असताना जे म- जे जे सण येतील, होळी असो, शिमगा असो, अं, गुढीपाडवा असो किंवा अक्षय तृतीया असो, दिवाळी असो, ते ते सण आम्ही त्या त्या पद्धतीने साजरे करतो रानात असूनही. आणि आता हे आज गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्यानिमित्त म- म्हणजे न निसर्ग बदलतो. आज झाडाला नवीन पालवी फुटते किंवा हे, मग त्याच्यानुसार आम्ही पूर्ण निसर्गावर अवलंबून असल्यामुळं गुढीपाडवा पाडवा हा सण आमच्याकडे पूर्णपणे जोरात साजरा केला जातो. पोळ्या केल्या जातात त्या त्या पद्धतीने.
सर्व इतरांसारखंच पुरणपोळी गोडधोड करत नवीन वर्षाचं स्वागत तेही बदलत्या निसर्गासमोर साजरं केलंय. Bureau report, S B N Marathi.